जिल्हा पोलीस दलाकडून बकरी ईदच्या अनुषंगाने राबविले ऑपरेशन ऑल आऊट. कारवाईत पोलिसांनी वाचवले 79 गोवंशी जनावरांचे प्राण. अहिल्यानगर यांनी बकरी ईदच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला या ऑल आऊट ऑपरेशन राबवण्याबाबत आदेश दिले होते. ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान गोवंशी जनावरांचे कत्तल, प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत केसेस, कत्तलखान्यांचे चेकिंग, रेकॉर्डवरील सराईत आरोपी चेकिंग, गोवंशी जनावरांची कत्तलीबाबत दाखल गुन्ह्यातील सराईत आरोपींची चेकिंग करण्याबाबत सूचना आणि आदेश मिळाले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर असे एकूण 32 पोलीस अधिकारी आणि 250 पोलीस अंमलदार यांच्याकडून राबवण्यात आलेल्या ऑपरेशन ऑल आउटमध्ये खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे.